नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. भूमी अभिलेख विभाग भरती संदर्भात जी काही जाहिरात आलेली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याची एक्झामसुद्धा दिली आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्याच निकालाची माहिती, त्यासोबत कट ऑफची माहिती आणि जी काही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन अपडेट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. 2018 पासून ते 25 पर्यंतच्या झालेल्या प्रश्नपत्रिका तर आहेतच, पण त्यासोबत काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी हे पुस्तक उपयोगी ठरू शकते. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या PDF आपण कालच ग्रुपवर अपलोड केलेल्या होत्या. निकाल जो आहे तो तुमचा कालच आलेला आहे, त्यामुळे काल संध्याकाळीच आपण या PDF टाकलेल्या होत्या. तुम्ही जर आतापर्यंत पाहिलेली नसेल तर ज्या विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल, जसे की अमरावती असेल, मुंबई, त्यानंतर पुणे, ज्या विभागामध्ये तुम्ही अर्ज भरलेला असेल त्या विभागाची PDF तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव हे चेक करायचं आहे. सध्या जो काही निकाल लागलेला आहे त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या नावांचा समावेश आहे असं या PDFमध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलंय. तर सर्व PDF आपण ग्रुपला टाकलेले आहे. ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही अधिकृत वेबसाईटवर गेले म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही ह्या सर्वच्या सर्व PDF download करू शकता. आता आपण काय करूया, एक PDF open करू आणि त्यामधील माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर डिस्कस करूया ते म्हणजे कट ऑफची चर्चा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण सध्या एक PDF open केलेली आहे जी आहे पुणेची. सुरुवातीला त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख विभाग सरळ सेवा भरती 2025 गट क भूकरमापक संवर्ग, म्हणजे भूकरमापक या पदासाठी जाहिरात आलेली होती, त्यामुळे त्या पदाचा उल्लेख सुरुवातीला त्यांनी केला आहे. नंतर ते काय सांगताय, उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांच्या अधीनस्थ विभागातील गट क भूकरमापक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकामी प्रसिद्ध जाहिरातीनुसार 13/11/2025 व 14/11/2025 या कालावधीमध्ये IBPS कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेस उपस्थित असलेल्या सर्व उमेदवारांचे, या ठिकाणी पहा सर्व उमेदवारांचे म्हणजे जे काही परीक्षेसाठी उपस्थित होते ते सर्वच्या सर्व उमेदवारांचा गुणानुक्रमे निकाल यासोबत जाहीर करण्यात येत आहे. जाहिरातीस नमूद पदाच्या अनुषंगाने 1:5चा रेशो कितीचा आहे, रेशो सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही, 1:5च्या या प्रमाणात उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी कामी बोलावण्यात येणार असून कागदपत्रे पडताळणी कामी निवडलेल्या उमेदवारांची यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच यादीसोबत भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने पुढील आवश्यक त्या सविस्तर सूचना देखील प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा टप्पा काय आहे, सध्या जी काही त्यांनी यादी लावलेली आहे ती त्याला आपण मेरिट लिस्ट असं म्हणू शकतो. यामध्ये जवळपास जे जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते त्या सर्वांचा स्कोर त्यांनी मेन्शन केलेला आहे. यानंतर काय येणार आहे, तर यानंतर येणार आहे DVची यादी, म्हणजे ज्याला आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट असं म्हणत असतो.
त्या लिस्टमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्या सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तुमचं जर म्हणणं असेल तर त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आवश्यक जी कागदपत्रे असतात त्यावर आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्हाला कमेंट करणं गरजेचे आहे. तो भाग वेगळा आहे, ती आपली पुढची प्रोसिजर आहे. पण इथे 1:5चा रेशो ते घेत आहे, म्हणजे साधारणतः आपल्याला 1:2 1:3चा रेशो दिसत असतो, पण या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की आम्ही 1:5च्या रेशोमध्ये उमेदवारांना बोलावतो. याचा अर्थ काय होतो, जर तुम्ही फॉर एक्झाम्पल OBC कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल आणि OBCची जर एक जागा असेल तर त्या ठिकाणी OBCचे 5 उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जातील. आता एका जागेसाठी किती? 5. मग 2 जागा जर असतील तर 10 उमेदवार, 3 जागा जर असतील तर 15 उमेदवार या ठिकाणी बोलवले जाणार आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरलाय त्या ठिकाणी तुमची कॅटेगरी कोणती आहे, मग ती OBC आहे, SC आहे, ST आहे, EWS आहे किंवा VJNT असेल, तर जी तुमची कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या तिथे जागा किती आहेत आणि तुमची जी काही मेरिट लिस्टनुसार क्रमांक आहे, खाली पहा, आपण लिस्ट एकदा तुम्हाला दाखवतो मी. खाली लिस्ट आहे, लिस्टमध्ये उमेदवारांचं नाव आहे, सर्व गोष्टी त्यांनी डिटेलमध्ये या ठिकाणी मेन्शन केला. सुरुवातीला सिरियल नंबर आहे, त्यानंतर पुणे आपला विभाग आहे, नंतर तुमचा रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, नंतर संपूर्ण नाव आहे, नंतर जे काही तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती सुद्धा आहे, मेल फिमेल म्हणजे कॅटेगरीसुद्धा मेन्शन आहे यामध्ये, प्लस इथे तुमची कास्टसुद्धा मेन्शन आहे, म्हणजे तुमच्या कॅटेगरीमधून तुमचा रँक किती हा तुम्ही या लिस्टवरून काढू शकता. त्यानंतर आहे तुम्हाला मार्क्स की कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये किती किती मार्क्स आहेत आणि सर्वात शेवटी आपल्याला दिसतात ते म्हणजे टोटल मार्क्स. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, तुमची जी कॅटेगरी असेल सुरुवातीला ओपनच्या ज्या जागा आहेत, ओपनच्या जागा ह्या सर्वांसाठी असतात, म्हणून जे टॉप लेवलचे कॅन्डिडेट आहेत किंवा जे रँकनुसार टॉपर आहेत त्यांचं सिलेक्शन हे ओपन कॅटेगरीमधून होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल ओपनच्या जर 10 जागा असतील तर सुरुवातीचे जे काही 10 विद्यार्थी आहेत त्यांची पॉसिबिलिटी आहे ओपनसाठी त्यांचं सिलेक्शन होण्याची. आता त्यापैकी काही उमेदवार हे DVमध्ये अपात्र ठरू शकतात, काही उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहू शकतात, तर कारणे विविध असतील. असं नाही की ओपनच्या 10 जागा आहे म्हणजे 10 उमेदवार बोलवले जातील, 10 जागा जर असतील तर 50 उमेदवार सुद्धा ओपनचे या ठिकाणी बोलवले जातात. ओपन म्हणजे सर्वांसाठी ओपन असतो, त्या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी बोलवला जाऊ शकतो आणि कोणत्याही कॅटेगरीवर आपण दावा ठोकू शकतो आपल्या रँकिंगनुसार. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा असा की फॉर एक्झाम्पल जर तुम्ही SC कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल आणि पुण्यासाठी जर तुम्ही फॉर्म टाकलेला आहे, पुण्याला जर 2 जागा असतील तर त्या ठिकाणी 10 उमेदवार SCचे DVसाठी बोलवले जातील. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जो रेशो सांगितला 1:5चा, तर या ठिकाणी 2 जागा जर आपण पाहिल्या तर 10 उमेदवार त्यांनी घ्यायला पाहिजे आणि 10 उमेदवार म्हणजे 10व्या नंबरवर जर तुम्ही येत असाल रँकमधून पुण्यामधून SCमधून तर तुमचं या ठिकाणी DV होऊ शकतं. हे मी एक्झाम्पलच्या दृष्टिकोनातून तुम्हाला समजावून सांगितलं. आता तुमचं पहिलं काम आहे ते म्हणजे जागा पाहिणे. तुम्ही ज्या विभागामध्ये फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणी जागा पहा, त्यानंतर ओपनच्या जागा पहा, ओपनच्या जागा सोडून ओपनच्या सुरुवातीचे जे काही कॅन्डिडेट आहे त्यांना वजा करून तुमच्या कॅटेगरीनुसार रँक किती येतोय, तुमच्या जागा किती आहेत आणि किती विद्यार्थी या ठिकाणी बोलवले जातात तो रेशो विचारात धरून तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरू शकता किंवा नाही ठरू शकत हे तुम्ही सध्याच काढू शकता. म्हणून प्रत्येकाला स्वतःचा ॲनालिसिस करायचा आहे, स्वतःचा रँक काढायचा आहे, जागा पाहायची आहे आणि जो काही रेशो आहे त्या प्रमाणात आपल्याला बोलवलं जाईल, त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपल्याला तयार राहायचं आहे. आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करतील की मला 146 आहे, कोणी म्हणेल 160 आहे, कोणी म्हणेल 166 आहे, काही म्हणतील 138 आहे, माझं सिलेक्शन होऊ शकतं का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचं सिलेक्शन आपण या ठिकाणी सांगू शकत नाही किंवा एक्झॅक्टली कट ऑफ सुद्धा आपण सांगू शकत नाही.
त्या ठिकाणी ज्या काही जागा आहेत त्या जागेनुसार विद्यार्थी बोलवल्या जातील. DVसाठी त्यांनी 1:5चा रेशो सांगितला आहे, म्हणजे जास्त विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते घेत आहेत. DVसाठी तुम्ही क्वालिफाय झाले म्हणजे सिलेक्शन झालं का असं नाही. ज्यावेळी DVमध्ये तुम्ही यशस्वीरित्या तुमचे डॉक्युमेंट सर्व त्या ठिकाणी सादर कराल आणि DV पूर्ण झाल्याच्या नंतरच जी काही सिलेक्शन लिस्ट लागेल त्यानुसार आपण कट ऑफ ठरू शकतो, ना की सध्या आलेल्या मेरिट लिस्टनुसार किंवा तात्पुरत्या निवड यादीनुसार. म्हणून आता सध्या आलेली आहे ती फक्त मेरिट लिस्ट, यानंतर लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट, नंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्रांची पडताळणी आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी प्रोसेस अजून तुमची बाकी आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे कागदपत्रे पडताळणीचा. तर अधिकृत जाहिरातीमध्ये ऑलरेडी डॉक्युमेंट संदर्भात काही गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या होत्या, त्या तुम्ही एकदा वाचून घ्या. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जर काही नोटीस आली तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलंय की आम्ही सविस्तर सूचना तुम्हाला देऊ. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरला होता, तुमचा स्कोर किती, तुमची कॅटेगरी किती, हे तुम्ही मेन्शन करू शकता कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा एक अंदाज येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल, काही प्रश्न असेल किंवा तुमचे काही सजेशन असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. भूमी अभिलेख विभाग भरती संदर्भात जी काही जाहिरात आलेली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याची एक्झामसुद्धा दिली आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्याच निकालाची माहिती, त्यासोबत कट ऑफची माहिती आणि जी काही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन अपडेट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. 2018 पासून ते 25 पर्यंतच्या झालेल्या प्रश्नपत्रिका तर आहेतच, पण त्यासोबत काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी हे पुस्तक उपयोगी ठरू शकते. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या PDF आपण कालच ग्रुपवर अपलोड केलेल्या होत्या. निकाल जो आहे तो तुमचा कालच आलेला आहे, त्यामुळे काल संध्याकाळीच आपण या PDF टाकलेल्या होत्या. तुम्ही जर आतापर्यंत पाहिलेली नसेल तर ज्या विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल, जसे की अमरावती असेल, मुंबई, त्यानंतर पुणे, ज्या विभागामध्ये तुम्ही अर्ज भरलेला असेल त्या विभागाची PDF तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव हे चेक करायचं आहे. सध्या जो काही निकाल लागलेला आहे त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या नावांचा समावेश आहे असं या PDFमध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलंय. तर सर्व PDF आपण ग्रुपला टाकलेले आहे. ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही अधिकृत वेबसाईटवर गेले म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही ह्या सर्वच्या सर्व PDF download करू शकता. आता आपण काय करूया, एक PDF open करू आणि त्यामधील माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर डिस्कस करूया ते म्हणजे कट ऑफची चर्चा.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण सध्या एक PDF open केलेली आहे जी आहे पुणेची. सुरुवातीला त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख विभाग सरळ सेवा भरती 2025 गट क भूकरमापक संवर्ग, म्हणजे भूकरमापक या पदासाठी जाहिरात आलेली होती, त्यामुळे त्या पदाचा उल्लेख सुरुवातीला त्यांनी केला आहे. नंतर ते काय सांगताय, उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांच्या अधीनस्थ विभागातील गट क भूकरमापक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकामी प्रसिद्ध जाहिरातीनुसार 13/11/2025 व 14/11/2025 या कालावधीमध्ये IBPS कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेस उपस्थित असलेल्या सर्व उमेदवारांचे, या ठिकाणी पहा सर्व उमेदवारांचे म्हणजे जे काही परीक्षेसाठी उपस्थित होते ते सर्वच्या सर्व उमेदवारांचा गुणानुक्रमे निकाल यासोबत जाहीर करण्यात येत आहे. जाहिरातीस नमूद पदाच्या अनुषंगाने 1:5 रेशो कितीचा आहे, रेशो सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही, 1:5 या प्रमाणात उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी कामी बोलावण्यात येणार असून कागदपत्रे पडताळणी कामी निवडलेल्या उमेदवारांची यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच यादीसोबत भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने पुढील आवश्यक त्या सविस्तर सूचना देखील प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा टप्पा काय आहे, सध्या जी काही त्यांनी यादी लावलेली आहे ती त्याला आपण मेरिट लिस्ट असं म्हणू शकतो. यामध्ये जवळपास जे जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते त्या सर्वांचा स्कोर त्यांनी मेन्शन केलेला आहे. यानंतर काय येणार आहे, तर यानंतर येणार आहे DVची यादी, म्हणजे ज्याला आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट असं म्हणत असतो. त्या लिस्टमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्या सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तुमचं जर म्हणणं असेल तर त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आवश्यक जी कागदपत्रे असतात त्यावर आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्हाला कमेंट करणं गरजेचे आहे. तो भाग वेगळा आहे, ती आपली पुढची प्रोसिजर आहे. पण इथे 1:5 रेशो ते घेत आहे, म्हणजे साधारणतः आपल्याला 1:2 1:3 रेशो दिसत असतो, पण या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की आम्ही 1:5 रेशोमध्ये उमेदवारांना बोलावतो. याचा अर्थ काय होतो, जर तुम्ही फॉर एक्झाम्पल OBC कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल आणि OBCची जर एक जागा असेल तर त्या ठिकाणी OBCचे 5 उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जातील. आता एका जागेसाठी किती, 5, मग 2 जागा जर असतील तर 10 उमेदवार, 3 जागा जर असतील तर 15 उमेदवार या ठिकाणी बोलवले जाणार आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरलाय त्या ठिकाणी तुमची कॅटेगरी कोणती आहे, मग ती OBC आहे, SC आहे, ST आहे, EWS आहे किंवा VJNT असेल, तर जी तुमची कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या तिथे जागा किती आहेत आणि तुमची जी काही मेरिट लिस्टनुसार क्रमांक आहे, खाली पहा, आपण लिस्ट एकदा तुम्हाला दाखवतो मी. खाली लिस्ट आहे, लिस्टमध्ये उमेदवारांचं नाव आहे, सर्व गोष्टी त्यांनी डिटेलमध्ये या ठिकाणी मेन्शन केला. सुरुवातीला सिरियल नंबर आहे, त्यानंतर पुणे आपला विभाग आहे, नंतर तुमचा रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, नंतर संपूर्ण नाव आहे, नंतर जे काही तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती सुद्धा आहे, मेल फिमेल म्हणजे कॅटेगरीसुद्धा मेन्शन आहे यामध्ये, प्लस इथे तुमची कास्टसुद्धा मेन्शन आहे, म्हणजे तुमच्या कॅटेगरीमधून तुमचा रँक किती हा तुम्ही या लिस्टवरून काढू शकता. त्यानंतर आहे तुम्हाला मार्क्स की कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये किती किती मार्क्स आहेत आणि सर्वात शेवटी आपल्याला दिसतात ते म्हणजे टोटल मार्क्स. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, तुमची जी कॅटेगरी असेल, सुरुवातीला ओपनच्या ज्या जागा आहेत, ओपनच्या जागा ह्या सर्वांसाठी असतात, म्हणून जे टॉप लेवलचे कॅन्डिडेट आहेत किंवा जे रँकनुसार टॉपर आहेत त्यांचं सिलेक्शन हे ओपन कॅटेगरीमधून होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल ओपनच्या जर 10 जागा असतील तर सुरुवातीचे जे काही 10 विद्यार्थी आहेत त्यांची पॉसिबिलिटी आहे ओपनसाठी त्यांचं सिलेक्शन होण्याची. आता त्यापैकी काही उमेदवार हे DVमध्ये अपात्र ठरू शकतात, काही उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहू शकतात, तर कारणे विविध असतील. असं नाही की ओपनच्या 10 जागा आहे म्हणजे 10 उमेदवार बोलवले जातील, 10 जागा जर असतील तर 50 उमेदवार सुद्धा ओपनचे या ठिकाणी बोलवले जातात. ओपन म्हणजे सर्वांसाठी ओपन असतो, त्या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी बोलवला जाऊ शकतो आणि कोणत्याही कॅटेगरीवर आपण दावा ठोकू शकतो आपल्या रँकिंगनुसार. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा असा की फॉर एक्झाम्पल जर तुम्ही SC कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल आणि पुणेसाठी जर तुम्ही फॉर्म टाकलेला आहे, पुण्याला जर 2 जागा असतील तर त्या ठिकाणी 10 उमेदवार SCचे DVसाठी बोलवले जातील. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जो रेशो सांगितला 1:5चा, तर या ठिकाणी 2 जागा जर आपण पाहिल्या तर 10 उमेदवार त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि 10 उमेदवार म्हणजे 10व्या नंबरवर जर तुम्ही येत असाल रँकमधून, पुण्यामधून, SCमधून, तर तुमचं या ठिकाणी DV होऊ शकतं. हे मी एक्झाम्पलच्या दृष्टिकोनातून तुम्हाला समजावून सांगितलं. आता तुमचं पहिलं काम आहे ते म्हणजे जागा पाहिणे. तुम्ही ज्या विभागामध्ये फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणी जागा पहा, त्यानंतर ओपनच्या जागा पहा. ओपनच्या जागा सोडून ओपनच्या सुरुवातीचे जे काही कॅन्डिडेट आहे त्यांना वजा करून तुमच्या कॅटेगरीनुसार रँक किती येतोय, तुमच्या जागा किती आहेत आणि किती विद्यार्थी या ठिकाणी बोलवले जातात, तो रेशो विचारात धरून तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरू शकता किंवा नाही ठरू शकत हे तुम्ही सध्याच काढू शकता. म्हणून प्रत्येकाला स्वतःचा ॲनालिसिस करायचा आहे, स्वतःचा रँक काढायचा आहे, जागा पाहायची आहे आणि जो काही रेशो आहे त्या प्रमाणात आपल्याला बोलवलं जाईल. त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपल्याला तयार राहायचं आहे. आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करतील की मला 146 आहे, कोणी म्हणेल 160 आहे, कोणी म्हणेल 166 आहे, काही म्हणतील 138 आहे, माझं सिलेक्शन होऊ शकतं का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचं सिलेक्शन आपण या ठिकाणी सांगू शकत नाही किंवा एक्झॅक्टली कट ऑफ सुद्धा आपण सांगू शकत नाही. त्या ठिकाणी ज्या काही जागा आहेत त्या जागेनुसार विद्यार्थी बोलवले जातील. DVसाठी त्यांनी 1:5चा रेशो सांगितला आहे, म्हणजे जास्त विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते घेत आहे. DVसाठी तुम्ही क्वालिफाय झाले म्हणजे सिलेक्शन झालं का असं नाही. ज्यावेळी DVमध्ये तुम्ही यशस्वीरित्या तुमचे डॉक्युमेंट सर्व त्या ठिकाणी सादर कराल आणि DV पूर्ण झाल्याच्या नंतरच जी काही सिलेक्शन लिस्ट लागेल त्यानुसार आपण कट ऑफ ठरू शकतो, ना की सध्या आलेल्या मेरिट लिस्टनुसार किंवा तात्पुरत्या निवड यादीनुसार. म्हणून आता सध्या आलेली आहे ती फक्त मेरिट लिस्ट, यानंतर लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट, नंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्रांची पडताळणी आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी प्रोसेस अजून तुमची बाकी आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे कागदपत्रे पडताळणीचा. तर अधिकृत जाहिरातीमध्ये ऑलरेडी डॉक्युमेंट संदर्भात काही गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या होत्या, त्या तुम्ही एकदा वाचून घ्या. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जर काही नोटीस आली तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलंय की आम्ही सविस्तर सूचना तुम्हाला देऊ. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरला होता, तुमचा स्कोर किती, तुमची कॅटेगरी किती, हे तुम्ही मेन्शन करू शकता कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा एक अंदाज येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल, काही प्रश्न असेल किंवा तुमचे काही सजेशन असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.